अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि या पौर्णिमेला दत्त महाराजांचा जन्म झाला आहे. सती अनुसया आणि ऋषीमुनींच्या पोटी दत्त महाराजांनी जन्म घेतला आहे. तीन तोंडे आणि सहा हात असा त्यांचा अवतार. आज दत्त महाराजांचा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. तर आमच्या इथे बघा जन्मोत्सव साजरा होत आहे. आता दत्त महाराजांना म्हणजे पाळण्यातील छोटे बालरूपामध्ये जे दत्त महाराज आहेत त्यांना हार घालायचा आहे आणि इथून पुढे छान असं पाळणा गीत आजी सादर करणार आहे. त्यासाठी सर्व भाविक भक्तांनी अगदी शांततेत हा पाळणा ऐकायचा आहे आणि दत्त महाराजांचं दर्शन आपल्याला आज होणार आहे. तर अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आजी आपला पाळणा कसा म्हणतात, दत्त महाराजांचा पाळणा कसा असतो हे तुम्हाला आज ऐकायला भेटणार आहे. चला तर पाळणा ऐकूयात.
हरी नारायण मुखाने गात, नारद मुनी गेले स्वर्गात, बैसले जाऊनी देव सभेत, अनुसयाचे गुण वर्णित, जो बाळा जो रे जो. अनुसयाचे गुण वर्णित, जो बाळा जो रे जो. अनुसयाची ऐकून कीर्ती, सावित्री लक्ष्मी आणि पार्वती, विचार करत्या आपुल्या चित्ती, मत्सर वाटे त्या तिघी प्रती, जो बाळा जो रे जो. मच्छर वाटे त्या तिघी प्रती, जो बाळा जो रे जो. तिघींनी तेव्हा विचार केला, देवाजवळी हात धरिला, जावे तुम्ही आता मूर्ती लोकांना, अनुसयाचे सत्व घेण्याला, जो बाळा जो रे जो. अनुसयाचे सत्व घेण्याला, जो बाळा जो रे जो. तिघांनी तेव्हा विचार केला, अर्थात वेश धारण केला, अनुसयाच्या आले दाराला, जो बाळा जो रे जो. अनुसयाच्या आले दाराला, जो बाळा जो रे जो. हाक मारली त्याव तिघांनी, भिक्षा वाढावा माय म्हणून, पडलं अनुसया कानी आली बाहेर भिक्षा घेऊन जो बाळा जो रे जो. आली बाहेर भिक्षा घेऊन जो बाळा जो रे जो. भिक्षा घेईना तिघ जण अनुसयाची बोलती जाण, नग्न वाहून वाडा भोजन, नाहीतर जाऊ सत्व घेऊन जो बाळा जो रे जो. नाहीतर जाऊ सत्व घेऊन जो बाळा जो रे जो. अनुसयाने जाणून येळ पाहुनी आयसा समय काळ, पतीची प्रार्थना केली ताटकळ, तिन्ही देवांचे केले बाळ जो बाळा जो रे जो. तिन्ही देवांचे केले बाळ जो बाळा जो रे जो. ब्रह्मदेव आणि विष्णू महेश खानपान केलं तिन्ही देवास, अनुसया झोका देती बाळास जो बाळा जो रे जो. अनुसया झोका देती बाळास जो बाळा जो रे जो. कळली वार्ता त्यांच्या स्त्रियासी, धावत आल्या मूर्ती लोकासी, काय बोलाल्या अनुसयासी, बाळे केली तू तिन्ही देवांची, आमचा पती दे आमचा आम्हाशी जो बाळा जो रे जो. आमचा पती दे आमचा आम्हाशी जो बाळा जो रे जो. तिन्ही बाळ दाखवली त्यासी, तुमचा पती तुम्ही ओळखून घेया, त्यांचा पती त्यांना ओळखू येईना. अनुसयाच्या लागल्यात चरणा जो बाळा जो रे जो. अनुसयाच्या लागल्यात चरणा जो बाळा जो रे जो. अनुसयाने केली प्रार्थना, मुक्त केले मग तिन्ही देवांना, आनंद झाला देव स्त्रियांना. अनुसयाच्या लागल्यात चरणा जो बाळा जो रे जो. अनुसयाच्या लागल्यात चरणा जो बाळा जो रे जो. मग तिन्ही देवाने केला करार, तुमच्या पोटी आम्ही घेऊ अवतार, पतिव्रतेचा हा महिमा थोर, दत्त नावाने घेतला अवतार जो बाळा जो रे जो. दत्त नावाने घेतला अवतार जो बाळा जो रे जो. सर्व पाळण्याचा शेवट झाला, गुरुदेव दत्त जन्माला आले, आत्र्या ऋषींचा वंश वाढला जो बाळा जो रे जो.
ऋषींचा
वंश वाढला
जो बाळा जो रे जो.
मला वानवली गाव चांगला, भोवतानी बंगला, बंगल्याला खोली, खोलीला ताला, ताल्याला किल्ली, किल्ली माझ्या हाती, गिलासरीचा भात, भातावर तूप, तुपासारा लूप, तुपासारा दोडा, चंद्रभागाला पडला वेढा, चंद्रभागा. तुम्ही बघा सोलापूर, मी बघतो कोल्हापूर. गेलो कलाटणीच्या घरी, आणला चौकडा, चौकड्यावर हंडा, हंड्यावर परात, परातीत लांबला आणि दत्ताच्या हातात सोन्याची कमला.
तिथली फुलं वाटली आता, तिथली फुलं व्हायची देवाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
तर असा छानपैकी दत्त महाराजांचा जन्मोत्सव सोहळा साजरा झाला आहे आणि तुम्ही सर्व भक्तांनी अगदी मनापासून दत्त महाराजांचा पाळणा ऐकला, त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे. आणि दत्त महाराज तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करो, तुमचं दुःख दारिद्र्य दूर करो, ही दत्ताचरणी मी आज प्रार्थना करते. आणि आत्ता दत्त सोहळा समाप्त झाला आहे आणि छान असं मी दर्शनही घेतलेलं आहे आणि प्रसादसुद्धा इथं वाटप झाला आहे. चला आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.